मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि गेल्या 24 तासात अनेक लोकांशी, नेत्यांशी, पत्रकारांशी मी तुमच्या मनातले प्रश्न घेऊन, कारण ते प्रश्न माझ्याही मनामध्ये होते, बोललेलो आहे. त्याची काही उत्तरं मला जी त्यांच्याकडून मिळाली आणि त्याच्यामध्ये मी असं बघितलं की बहुसंख्य लोकांनी ज्या प्रकारच्या उत्तरावर सहमती दाखवली तर त्या प्रकारच्या उत्तरांचा मी एक वेगळा असा हे तयार केली, सूची तयार केली. आणि आज मला असं वाटतं की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात या क्षणी असलेल्या बहुतेक प्रश्नांची उत्तरं मी ट्रेलर स्वरूपात, रॅपिड फायर स्वरूपात, शॉर्ट्सच्या स्वरूपात, रील्सच्या स्वरूपात, पण एका मोठ्या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. शिवाय सुटे रील्स आणि शॉर्ट्स देणारच आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनात असलेल्या प्रश्नांची ही धावती उत्तरं आहेत. अधिक खरं म्हणजे यातल्या एकेका मुद्द्यावर व्हिडिओ होऊ शकतो, मला कल्पना आहे, पण आज मी तुम्हाला असं सिद्ध करू शकतो की टीव्हीवर नंतर तुम्ही जे प्रश्न पाहणार, ज्याच्या अर्धा अर्धा तास, एक एक तास चालणाऱ्या चर्चा पाहणार, त्या मी 2-3 वाक्यामध्ये भराभर भराभर तुम्हाला सांगत जाणार आहे. पहिली गोष्ट अशी की एक सूत्र लक्षात ठेवा की सुनेत्रा वहिनी या राज्यसभेचा राजीनामा देणार. एक एक विधान तुम्ही लक्षात ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करा, जेव्हा खरं ठरेल तेव्हा माझं अभिनंदन करा. सुनेत्रा वहिनी राज्यसभेचा राजीनामा देतील, त्या बारामतीवरून अजितदादांच्या जागी निवडणूक लढवतील विधानसभेची. राज्यसभेच्या जागी त्यांच्या sharad pawar हे बिनविरोध निवडून जातील, अजितदादांच्या जागी सुनेत्रा वहिनी या बिनविरोध निवडून येतील. या 15 दिवसाचा दुखवटा संपल्यानंतर आणि अधिवेशनापूर्वी, आपल्या अधिवेशन आहे आपलं विधानसभेचं, त्याच्यापूर्वी उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा वहिनींचा शपथविधी झालेला असेल. मला जी मिळालेली खात्रीला माहिती आहे त्याच्यानुसार वित्त विभाग हे devendra fadnavis स्वतःकडे ठेवतील, बजेट ते सादर करतील, पण सुनेत्रा वहिनींचं महत्त्व राहावं, त्यांच्या अजितदादांच्या महत्त्वाचा परंपरा कायम राहावी म्हणून आत्ता लक्षात ठेवा, माझं विधान लक्षात ठेवा, त्यांना महसूल खातं दिलं जाईल असं मला काल विश्वसनीय मित्रांनी सांगितलेलं आहे. त्यांना महसूल खातं दिलं जाईल म्हणजे महत्त्वाचं खातं दिलं जाईल, वित्त खातं हे devendra fadnavis यांच्याकडे राहील. दुसरी गोष्ट अशी की या दोन्हीही या पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे सुनेत्रा वहिनींकडे जाईल, राष्ट्रवादीच्या अजितदादा गट आत्ता असलेला आहे या क्षणाला त्या याचं, आणि कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्राचे आत्ता सुनील तटकरे राहतील. पण साधारणतः एक महिनाभराच्या आतमध्ये दोन्ही काँग्रेस एकत्र, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होतील. sharad pawar आणि अजितदादांची काँग्रेस ही एकत्र होईल आणि अजितदादांची ती अखेरची इच्छा मानून फारशा वाटाघाटी तर किंवा त्याच्याबाबत घासाघीस न करता ही एकत्र होईल. आणि अर्थातच अजितदादांचा हाही आग्रह होता की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं पाहिजे, आपण महाआघाडीत गेलं पाहिजे, महायुतीत गेलं पाहिजे आणि केंद्रामध्ये NDAमध्ये गेलेलं आहे. तो आग्रह मान्य केल्यानंतरच हे विलिनीकरण होणार असल्यामुळे सुप्रिया सुळे या केंद्रात मंत्री होऊ शकतात, प्रफुल्ल पटेल हे केंद्रात मंत्री होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये शक्यता अशी आहे की सुनील तटकरे यांना मंत्रिमंडळात घेऊन त्यांच्या जागी अध्यक्ष म्हणून कदाचित शरद पवारांच्या चॉईसचे कुणीतरी एक अध्यक्ष येऊ शकतात किंवा यांच्या चॉईसने, पण पार्थ अध्यक्ष होणार नाही, पार्थ हा कार्याध्यक्ष होईल अशी माझी आता कल्पना आहे. ॲक्टिव्ह होईल तो, पण प्रमुख सूत्र म्हणजे sharad pawar केंद्रीय याच्यामध्ये कुठल्या तरी एखाद्या त्याच्यामध्ये एक दर्जा दिला जाईल त्यांना, कॅबिनेट दर्जा, जसं मागे आपत्ती निवारण वाजपेयींनी त्यांना नेमलं होतं आणि कॅबिनेट दर्जा दिला होता, तसं काहीतरी एक सन्मान दिला जाईल. आत्ता तरी प्रथमदर्शनाने हे सगळ्या पुढल्या एक 60 दिवसामध्ये सगळं घडणार आहे. सुनेत्रा वहिनी इकडे येतील, ही निवडणूक तात्काळ लावली जाईल, फार वेळ घेतला जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की छगन भुजबळ यांचं महत्त्व यापुढे कमी केलं जाईल, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून वगळलं जाईल, अशी ही माझी बातमी आहे. सेव्ह करून ठेवा, कारण ते थोडेसे बंडखोर वृत्तीमध्ये आहेत आणि आत्ता सुनेत्रा वहिनींच्या बाजूने 99% लोक असताना छगन भुजबळ यांचा अंतर्गत सूर किंवा अंतर्गत चर्चा किंवा ऑफ the record ते जे काही बोलले, ते जे काही लीक झालेलं आहे, त्याच्यामुळे साहजिकच त्यांच्याविषयी अविश्वास आहे आणि त्यांना प्रकृतीचं कारण देऊन बसवता येईल, त्याप्रमाणे बसवलं जाईल. त्यानंतर आणखीन एक गोष्ट अशी आहे की sharad pawar हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कायम राहत असले आणि महाराष्ट्रामध्ये सुनील तटकरे किंवा शरद पवारांचा किंवा या दोघांचा जॉईंट चॉईस जरी अध्यक्ष होत असला तरी दोन्हीकडे कार्याध्यक्ष हे नेमले जातील. आणि आणखीन एक गोष्ट अशी राहील की यापुढे कोर्टातला जो सुप्रीम कोर्टातला खटला आहे तो sharad pawar मागे घेतील आणि ह्या दोन्ही काँग्रेसचं मिळून, राष्ट्रवादी काँग्रेसचं मिळून एकच चिन्ह, एकच नाव राहील आणि पदाधिकारी देखील संयुक्त राहील, कार्यकारिणी देखील संयुक्त राहतील. त्याच्यामध्ये अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरी या बाजूने आणि त्या बाजूने महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आलेले दिसतील. मंत्रिमंडळात आले तरी देखील आश्चर्य वाटू नये. फडणवीसांची भूमिका, जसा जिल्ह्याचा पालकमंत्री असतो तसं फडणवीस हे या पुढल्या काळामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचे पालकमंत्री म्हणून सगळ्यांना सांभाळून घेताना आणि एक सगळ्यांना माया, छाया, प्रेम, आपुलकी, स्नेह आणि समजूतदारपणाने सांभाळून घेतील आणि कुठेही पोरकेपणाची भावना अजितदादांच्या गटामध्ये येऊ देणार नाही आणि शरद पवारांच्या गटालाही आपण परके आहोत अजूनही यांच्या मनामध्ये आढी आहे अशा स्वरूपाचं काही येऊ देणार नाही. त्यासाठी भाजप नेत्यांची त्यांना जी समजूत घालायला लागेल ती घालण्या इतके ते समर्थ आहेत. त्यानंतर आणखीन एक गोष्ट अशी आहे की एक परसेप्शन लोकांचं असं आहे की सुनेत्रा वहिनी आणि सुप्रिया सुळे यांचं फारसं जमत नाही आणि त्या दोघी एकमेकाविरुद्ध उभ्या होत्या, त्याही प्रकरणामध्ये थोडंसं गैरसमजाचं वातावरण होतं. परंतु आत्ता या घडीला माझी जी बातमी आहे त्यानुसार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा वहिनी यांच्यातले मतभेद हे या कालच्या आघातानंतर पूर्णपणे मिटलेले आहेत. त्या दोघी एकमेकीशी तुम्हाला कधीही कल्पना येणार नाही एवढं सहकार्य करताना दिसतील. आणि ह्या दोन पक्षांचं विलिनीकरण म्हणजे हा पक्ष त्या पक्षामध्ये जाऊन परत मूळ पक्ष स्थापन होणं या प्रक्रियेमध्ये सुप्रिया आघाडीवर असलेल्या दिसतील. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा भाजपा विरोध, NDA विरोध, हो NDA आणि भाजपचा विरोध हा यापुढे मावळलेला दिसेल. त्या असं कोणतंही विधान करणार नाही की ज्याच्यामुळे सुनेत्रा वहिनी किंवा अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ऑफेंड होईल किंवा त्या विरोधात आहेत भाजपच्या असं दिसणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सुनेत्रा वहिनी तर फडणवीसांच्या सहकारी असतीलच, उपमुख्यमंत्री या नात्याने, महसूल मंत्री या नात्याने, परंतु सुप्रिया देखील केंद्रामध्ये मोदींच्या सहकारी असतील आणि एक महत्त्वाची भूमिका एकेकाळी जी स्मृती इराणींनी किंवा यांनी जशी वटवली, एक चांगलं महिला बालकल्याण मंत्रालय त्यांना केंद्रात दिलं जाईल ज्या वेळेला त्या मंत्री होतील, हेही आपण गृहीत धरायला हरकत नाही. Praful Patel परत कदाचित एव्हिएशन मिनिस्टर होऊ शकतात, कारण त्यांनी ज्या पद्धतीने एव्हिएशन खातं सांभाळलं होतं त्यामुळे तेही त्यांना मिळू शकतं. हे मी जरा थोडं जास्त बोलतोय असं वाटेल, पण जे मी ऐकलंय वेगवेगळ्या प्रकारचं खूप लोकांशी बोललोय ते मी तुमच्या कानावर हे ट्रेलर स्वरूपामध्ये घालतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की जय आणि पार्थ याच्यामध्ये जय हा उद्योगपती असल्यामुळे आणि त्याला बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे, त्याला राजकारणात इंटरेस्ट नाही, त्यामुळे पार्थ हाच राजकारणामध्ये तसा सुनेत्रा वहिनी आणि अजितदादांचा वारस राहील. त्याचं काहीतरी तर महत्त्वाचं असं स्थान त्याला दिलं जाईल. कदाचित महाराष्ट्राला त्याचा परिचय व्हावा म्हणून महाराष्ट्र राष्ट्रवादीचं अध्यक्षपद किंवा कार्याध्यक्षपद त्याला दिलं जाऊ शकतं. आत्ता ताबडतोबीने त्याला आमदारकी किंवा अशा प्रकारच्या ह्याच्यात न घेता ही व्यवस्था तशी राहील. त्यानंतर आधी विलिनीकरण होईल या दोन राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि मग महायुतीकरण होईल, म्हणजे महायुतीमध्ये ते सामील होतील आणि शरद पवारांचा काही त्याला विरोध नाही आहे. त्यानंतर एक आणखीन गोष्ट जाता जाता तुम्हाला सांगायला पाहिजे, ती म्हणजे sharad pawar हे आता अगदी वेगळ्या भूमिकेत, एक आजोबाच्या, एक वडीलधाऱ्या माणसाच्या भूमिकेत, आणि अजितदादा आपला करता सवरता मुलगा गेलाय, पुतण्या गेलाय, मुलगा गेलाय, अशा स्वरूपाचं भूमिकेमध्ये असतील. आणि महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis आणि sharad pawar हे एकत्र येऊन एकनाथ शिंदेंच्या मदतीने, सुनेत्रा वहिनींच्या मदतीने एक काहीतरी विधायक, एक पॉझिटिव्ह, एक एकमेकाला पूरक, पोषक आणि रचनात्मक आणि ज्याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष नाही असं चित्र राजकीय उभं करताना दिसतील. जे राजकीय विरोध करणार आहेत तेही नामशेषच होत आहेत. काँग्रेस वेगळी झाल्यात जमा आहे. उद्धव आणि राज ठाकरे पुढल्या 2-3 महिन्यात वेगळे होत आहेत. म्हणजे उद्धव एकटा राहील, राज एकटा राहील, काँग्रेस एकटी राहील. या दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर इतर पक्षांचं असलं काय नसलं काय अशी स्थिती असेल. मित्रांनो, हा धावता आढावा मी घेतला. त्यातल्या प्रत्येक मुद्द्यावर तपशीलवार बोलण्याची माहिती माझ्याकडे, ती मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर करीन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.